जय शिवराय शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचं शेतामधलं सोयाबीन हे पाण्यानं भिजलं, काही जणांचं वाहून गेलं आणि त्याच्यातमध्ये थोडंफार उत्पन्न झालं. आता उत्पन्न झालं आणि त्यामुळं जे काही MSPचा भाव दिला होता 5328 रुपये, ते नाफेडचे केंद्र जरा लवकर सुरू झाले आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन विकलं. आता हे नाफेड केंद्र लवकर सुरू झाल्यामुळं जे काही मोठे शेतकरी होते, ज्यांच्याकडे दम खाण्याची ताकद आहे, म्हणजे सोयाबीन सांभाळण्याची ताकद आहे, अशा शेतकऱ्यांनी सांभाळलं आणि त्याला वाटलं आता पुढं भाव वाढतील, कारण इथं नाफेडला चाललेलं आहे, नाफेड खरेदी करायला 5328 रुपयानं आणि नंतर याचे भाव वाढू शकते म्हणून शेतकऱ्यांना दाबून ठेवलेलं होतं. आता नंतर काय झालं, भाव वाढत गेले, थोडेफार वाढले, म्हणजे बऱ्यापैकी वाढत गेले. जवळपास म्हणजे 30 जानेवारीला 5900 रुपयापर्यंत सोयाबीन गेलं होतं. मग आता शेतकऱ्याला वाटतं वाढत वाढत चाललंय, जसं एकदा 10,000 लोक सोयाबीन गेलतं, 10-11 हजार रुपये लोक गेलं होतं, तसं शेतकऱ्याला वाटलं की चला आता आपण एवढी दम काढली, भाव वाढायलेत, वाढन तसं. मग त्याने दाबून ठेवलं आणि काही शेतकऱ्यानं त्या भावात विकून टाकलं, 5900 त्याला पैसे मिळाले. पण काही शेतकरी होते की त्याला आता वाटलं पुन्हा वाढतील. आणि त्याच्यात तुम्ही बघत असाल आता अमेरिकेचा करार झाला, त्याच्या लई चर्चा झाल्या आणि त्याच्यात कृषी मंत्र्यानं वाणिज्य मंत्र्यानं सांगितलं सोयाबीन काय आयात होणार नाही, दुग्धजन्य पदार्थ आयात होणार नाहीत. आता सोयाबीन आयात होणार नाही म्हणल्यावर वाटलं बरं आहे चला, पण त्याच्यात तेल आयात होणार होतं. म्हणजे ज्या सोयाबीन पासून तेल तयार होतंय, मग ते तेल जर आयात झालं मग आपल्या सोयाबीनला कोण विचारीन बरं. आणि हे करार झाल्याच्या नंतर याची जाहिरात पुन्हा सुरुवात झाली अमेरिकेतून. तिथले कृषी मंत्री त्यानं सांगितलं की आता आम्हाला भारताची बाजारपेठ खुली झाली म्हणली कृषी क्षेत्रासाठी, आणि आपल्याला इकडं सांगण्यात आलं की आपल्या शेतकऱ्याचं काहीच नुकसान होणार नाही, आपल्या इथून निर्यात वाढणार आहे, शेतकऱ्याचा फायदा होणार आहे, मात्र सोयाबीन येणार नाही हे सांगितलं होतं, बरं वाटलं. पण ते तेल आयात होणार आहे आणि हे तेल आयात होणार याचाच फटका आता सोयाबीनला बसला का काय असं वाटायला लागले. कारण सोयाबीनचे आता कालचे भाव आहेत 5460 रुपये 13 फेब्रुवारीचे. मग आता याच्यावरून लक्षात घ्या की ही जर आयात अशी कृषी मालाची राहिली तर मग शेतकऱ्यांचं काय होईल. आणि सरकारने थोडाफार या आपल्या शेतकऱ्याचा विचार करणं गरजेचं आहे, कारण आधीच शेतकऱ्यावर मरणाचे संकट आले, त्याच्यात अतिवृष्टी आली, पाऊस पडायला, वातावरणाचा बदल आहे, त्याच्यात सरकारच्या ज्या काही योजना असतात त्या योजनाचं अनुदान लवकर मिळत नाही. मग ते महाडीबीटी असो, नमो शेतकरीच्या पैशाची वाट पाहिले ते लवकर भेटणं. मग अशा अडचणीमधून जर या शेतकऱ्याला सावरायचं असेल तर हे आयातीकरण बंद होणं गरजेचं आहे आणि आपल्या देशातून निर्यात वाढणं गरजेचं आहे. ज्यावेळेस कृषी मालाची निर्यात वाढल त्यावेळेस कुठंतरी शेतकऱ्याचं भलं होईल असं मला वाटतंय. पण आता हे सोयाबीनचे भाव खाली का आलेत याचा विचार तुम्ही करा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटत आहे हे नक्कीच कमेंट करा. आणि आपली माहिती आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.